दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज एकवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, खरं तर आनंदाची गोष्ट आहे, कालच्यापेक्षा जो दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग चांगल्या पद्धतीने वाढलेला दिसून येतोय. आज सकाळी सहा वाजता दौंडमधून जो विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा सात हजार नऊशे चोपन्न क्युसेक्स इतका झाला आहे. म्हणजे कालच्यापेक्षा तो दौंडचा विसर्ग आहे तो दीडपटीनं दुपटीनं वाढलेला दिसून येतोय. कालचा जो दौंडचा विसर्ग होता तो चार हजार सातशे एकोणऐंशी क्युसेक्स इतका होता आणि मात्र आज सकाळी सहा वाजता दौंडचा विसर्ग आहे तो वाढलेला दिसून येतोय. आणि टक्केवारीमध्ये जर आपल्याला सांगायला गेलं तर उजनी धरणाची आजची टक्केवारी ही मायनस तेवीस पॉईंट एकसष्ट टक्के इतकी असून उपयुक्त पाणीसाठा हा वजा बारा पॉईंट पासष्ट टी एम सी इतका झालेला आहे. म्हणजे धरण आणखीन प्लसमध्ये येण्यासाठी बारा ते तेरा टी एम सी पाण्याची गरज आहे. आणि धरणाची एकूण पाणी पातळी जर आपण पाहिली तर ती चारशे एकोणनव्वद पॉईंट चार मीटर इतकी झाली असून धरणाचा एकूण जो पाणीसाठा आहे तो पाणीसाठा हा एक्कावन्न टक् एक्कावन्न टी एम सी इतका झाला आहे. दर्शक हो, आणखीनसुद्धा पावसाचं वातावरण चांगल्या पद्धतीने सुरू आहे. एक ते दोन दिवसामध्ये मुसळधार पावसाचे अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेत. त्यामुळे उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये घाटमाथ्यावरती चांगल्या पद्धतीनं पाऊस पडणार आहे आणि त्या पावसाचा परिणाम ही दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढण्यावरती होणार आहे आणि त्यामुळं उजनी धरण हे लवकरच आपले प्लसकडे वाटचाल करते आणि लवकर प्लसमध्ये येऊन ते चांगलं वधारेल. त्यामुळं उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.